भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स. अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. शुक्रवारी सायंकाळी पिंपळगाव बसवंत तसेच पालखेड, रानवड पूर्वपट्ट्यात तसेच पिंपळगाव परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं काढणीला आलेला कांदा आणि भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शुक्रवारी साधारणतः साडेपाच ते पावणे सहा वाजेच्या सुमारास तब्बल दीड ते दोन तास झालेल्या जोरदार पावसामुळे निफाड आणि दिंडोरी तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी यांचं नुकताच काढलेला कांदा मोठ्या प्रमाणात ओला झाल्यानं नुकसान झालंय. तर अनेक व्यापाऱ्यांच्या खळ्यामध्ये पाणी शिरल्यानं लाखो रुपयांचा कांदा खराब झालाय. मोठ्या प्रमाणात विजांच्या कडकडाटात झालेल्या या पावसामुळे अनेक ठिकाणी वीज पडल्याच्या देखील घटना घडल्या असून मे महिन्यातील सर्वात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं सांगितलं जात आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.